धार्मिक नगरी म्हणून जगभरात ओळख असलेल्या शिर्डीत मध्यरात्री घडलेल्या रक्तरंजित घटनेनं संपूर्ण शहर हादरलंय. दहीहंडीचा उत्सव पार पडल्यानंतर नगर मनमाड रोडवरील जैन मंदिराजवळ रात्रीच्या सुमारास 18 वर्षीय सानूकुमार ठाकूर या तरुणाची चाकू भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार जुन्या वादातून या घटनेला सुरुवात झाली. आरोपींनी सानूकुमारला वाद मिटवण्याच्या बहाण्याने घटनास्थळी बोलावलं. सुरुवातीला बाचाबाची सुरू झाली, पण काही मिनिटातच ही बाचाबाची रक्तरंजित हत्येत परिवर्तित झाली. आरोपींनी सानूकुमारच्या छातीत चाकू खुपसून त्याचा जागीच खात्मा केला. शिर्डीत नेहमीच भाविकांची वर्दळ असते, त्यातच काल दहीहंडीचा उत्साह अन धामधूम असताना ही धक्कादायक घटना समोर आली. त्यामुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. धार्मिक नगरीत घडलेल्या या प्रकारामुळे भाविकांमध्ये अस्वस्थता पसरली. तर घटनेनंतर आरोपी साई कुमावत आणि शुभम गायकवाड फरार झाले होते. पण Shirdi Police आंनी धडाकेबाज कारवाई करत पहाटेच दोघांनाही मुसक्या आवळत त्यांना गजाआड केलं.
काल रात्री Shirdi Police स्टेशन हद्दीमध्ये शिर्डी गावामध्ये नगर मनमाड हायवेवर साधारणपणे रात्री 11:30 ते 12च्या दरम्यान एक खुनाची घटना दाखल झालेली आहे. आपल्या Shirdi Police स्टेशन या ठिकाणी आपण गुन्हा रजिस्टर नंबर 812/2025 कलम 103 BNSनुसार हा गुन्हा आपण दाखल केलेला आहे. यामध्ये एक थोडक्यात हकीकत अशी आहे की यातील जो मृतक आहे त्याचं नाव सानूकुमार ठाकूर, वय 18 18.5 वर्ष आहे. या मृतकने आपल्या हायवेवरीलच एका हॉटेलमधून त्याच्या मित्राला त्या ठिकाणी बोलावलं होतं हायवेवर आणि त्यांच्यात पूर्वीच्या भांडणाच्या कारणावरून त्याचे ते मित्र आहेत जे या घटनेतील आरोपी आहेत, ते आरोपी आणि हा मृतक मुलगा यांच्यामध्ये बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीमधूनच पुढे त्याचं मोठ्या भांडणामध्ये पर्यवसान झालं आणि त्यातील जे दोघंही आरोपी आहेत त्या दोघंही आरोपींनी त्या मृतकला चाकूने भोसकून ठार केलेला आहे आणि त्याचा तपास या ठिकाणी Shirdi Police स्टेशन या ठिकाणी सुरू आहे.
मोटिव्ह काही समोर आलं का? फक्त जुन्या वादातून झालं?
ही पूर्वी यातील जे आरोपी आहे साई सुनील कुमावत वय 19 वर्ष आणि शुभम सुरेश गायकवाड हाही 19 वर्षाचा आहे, दोघंही शिर्डीतीलच आहे. यांच्यात आणि मृतकमध्ये ओळख आहे आणि पूर्वी त्यांचे काही कारणावरून आपसामध्ये वैमनस्य झालेलं आहे किंवा भांडण झालेले होते. त्याबाबत आणखी सविस्तर तपास आपण करत आहोत, परंतु प्राथमिक तपासात असा निष्पन्न झालेला आहे की यांच्यात पूर्वी काही कारणांवरून वादविवाद होते किंवा भांडणं झालेली होती.
नशेच्या धुंदीमध्ये हा सगळा प्रकार घडला असं समोर येतं.
यातील जे आरोपी आहेत त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. प्राथमिक तपासात असं दिसत आहे की ते नशेमध्ये होते. अधिक तपास आपण त्यामध्ये देखील करत आहोत.
जुन्या वादातून ही हत्या घडल्याचं सांगितलं जात असून आरोपी नशेत असल्याचा प्राथमिक तपासात उघड झाला. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं असून तपास सुरू केला. ऐन सणासुदीच्या दिवशीच घडलेला हा प्रकार शिर्डी शहरासाठी धक्कादायक मानला जातो. धार्मिक पर्यटन स्थळीच अशा घटना घडल्याने नागरिकांमध्ये रोष आहे. वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारे खून झाल्यानं भाविकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. ब्युरो रिपोर्ट, SP 24 Taas, Shirdi.